पराक्रम हा तलवारीत नाही, तर मनाच्या निर्धारात असतो, हे आपले स्वराज्याचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आग्रा सुटकेच्या प्रसंगातून दाखवून दिले. शिवाजी महाराजांचा आग्रा सुटका हा प्रसंग अनेक धाडसी आणि बुद्धिमत्तेने भरलेला होता. या घटनेतून अनेक शहाणपणाचे, नेतृत्वाचे आणि संघर्षाची शिकवण मिळते. शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकापासून काही महत्त्वाच्या गोष्टी शिकता येतात, ज्यामुळे त्यांच्या गुणांची चमक अधिक स्पष्ट होते. धैर्य आणि साहस. शिवाजी महाराजांनी आग्रा सुटकेत अत्यंत कठीण परिस्थितीला तोंड दिलं. ते जरी मुघल दरबारात बंदी ठरले असले तरी त्यांचं धैर्य आणि साहस त्यांनी कधीच हरू दिलं नव्हतं. त्यांतील एक महत्त्वाची शिकवण म्हणजे कधीही जिंकण्याची इच्छा कायम ठेवणे आणि कधीही हार मानू नये. बुद्धिमत्ता आणि योजना. शिवाजी महाराजांनी बंदीगृहातून सुटका होण्यासाठी योग्य आणि कुशल रणनीती आखली. त्यांनी मुघल दरबाराच्या धोरणांचा आणि परिस्थितीचा अंदाज घेऊन प्लान तयार केला. त्यामुळे ते त्यापासून सुटले. यावरून सिद्ध होते की प्रत्येक संकटाचा सामना करण्यासाठी बुद्धिमत्तेचा वापर महत्त्वाचा आहे. नेतृत्वगुण. शिवाजी महाराज एक महान नेता होते. आग्रा सुटकेत ते नुसते स्वतःसाठी नाही, तर त्यांच्या लोकांसाठी लढले. त्यांनी आपल्या विश्वासू मावळ्यांना हिंमत दिली आणि त्यांना योग्य मार्गदर्शन केले. यावरून हे सिद्ध होते की एक नेता केवळ आपल्या शौर्यानेच नाही, तर आपल्या लोकांसोबत असलेल्या बंधनानेही महान असतो. स्वतंत्रता आणि स्वावलंबन. शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेतील भागातून एक महत्त्वाची गोष्ट शिकवली जाते, ती म्हणजे स्वावलंबनाची महत्ता. त्यांनी मुघल सत्तेपासून स्वतंत्र राहायचं ठरवलं होतं आणि त्यासाठी त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवून आपला मार्ग मोकळा केला. यामुळे आपल्याला नेहमीच आपल्या ध्येयांवर टिकून राहण्याची प्रेरणा मिळते. धोरण आणि वचनबद्धता. आग्रा सुटकेतील प्रसंगात शिवाजी महाराजांनी एक महत्त्वाची गोष्ट सिद्ध केली, ती म्हणजे त्यांनी सांगितलेले वचन पाळणे. त्यांच्या धोरण आणि धैर्यामुळे त्यांना हे शक्य झाले. या घटनेतून ही शिकवण मिळते की दिलेल्या शब्दाचे पालन करणं आणि धोरण ठरवणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. वेळेचा सदुपयोग. शिवाजी महाराजांनी आग्रामध्ये असताना वेळेचा खूप सदुपयोग केला. बंदीगृहात असताना त्यांनी भविष्यातील योजना, राज्यव्यवस्था आणि लढाईचे विचार केले. त्यांचा हा वेळेचा उपयोग आजकालच्या व्यक्तींसाठी एक उत्तम उदाहरण आहे. साहस. आग्र्याच्या किल्ल्यातून बाहेर पडणे हे एक अत्यंत धाडसी काम होते. शिवाजी महाराजांच्या या धाडसाने स्वराज्य स्थापनेची महत्त्वाची भूमिका पार पाडली. शिवाजी महाराजांच्या या कारनाम्याने त्यांची पराक्रमी गाथा इतिहासात अजूनही एक आदर्श म्हणून नमूद करून ठेवली गेली आहे.